श्री गुरुदेव नमस्कार. आज आपण खूप सुंदर असे दरवाजासाठी कवड्यांचे तोरण तयार करणार आहोत. हे पहा, यासाठी मी येथे ब्लाऊज पीस घेतलेला आहे. त्याचे आपण साडेसहा इंचाची पट्टी कट करून घेतलेली आहे. या थोड्या कवड्या घेतलेल्या आहेत, थोडे मणी घेतलेले आहेत आणि लोकर घेतलेली आहे, थोडी लेस घेतलेली आहे डिझाईनसाठी. मैत्रिणींनो, आपण विकत जसे तोरण आणतो त्याच पद्धतीने घरच्या घरी खूप छान असे कवड्याचे तोरण तयार करूया. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे पहा, हे साडेसहा इंचाची मी पट्टी घेतलेली आहे व सदतीस इंच या तोरणाची रुंदी घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या दरवाजाच्या साईजनुसार रुंदी वाढवून घेऊ शकता. ज्यांचा दरवाजा रुंद आहे त्यांनी चाळीस वगैरे घ्या. आपण ही जी पट्टी घेतलेली आहे ती दोन्ही साईडने फोल्ड करून घ्यायची आहे. हिला चारही साईडने फोल्ड करायचे आहे, म्हणजे त्याचे धागे निघत नाहीत. खूप सोप्या पद्धतीने घरच्या घरी खूप छान असे दरवाजासाठी कवड्यांचे तोरण आपण तयार करूया. मी आधीसुद्धा आपल्या चॅनलवरती खूप सुंदर सुंदर असे कवड्यांचे तोरण तयार करून दाखवलेले आहेत. हे पहा, आपण हे चारही बाजूने फोल्ड करून घ्यायचं आहे व ते टिप मारून घ्यायचे आहे. टिप मारून झाल्यानंतरनं आपण यावरती लेसनी खूप सुंदर अशी डिझाईन करायची आहे. आपण लेस याला दोन्ही साईडनी लावायची आहे. तुम्हाला मध्ये लेस झिगझॅग लावायची असेल तशी तुम्ही लावू शकता. मी याला दोन साईडनी लेस लावणार आहे व कवड्यांनी खूप सुंदर अशी याच्यावरती डिझाईन करून घेणार आहे. मैत्रिणींनो, आपल्याकडे घरामध्ये ब्लाऊज पीस असतात. काही ब्लाऊज पीस अशा पातळ असतात जे आपण वापरत नाही. त्याचा खूप सुंदर असा वापर कसा करायचा मी आपल्या चॅनलवरती दाखवलेला आहे. मी ब्लाऊज पीसपासून व ब्लाऊज शिवून शिल्लक राहिलेल्या कापडांपासून खूप वेगवेगळ्या प्रकारचे ताटावरचे रुमाल, दरवाजाचे तोरण, पायपुसण्या, फ्रीज कवर, मिक्सर कवर अशा बऱ्याच उपयोगी पडणाऱ्या वस्तू शिवून दाखवलेल्या आहेत. त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. हे पहा, हे दोन साईडला आपण ही लेस शिवून घेतलेली आहे. आपण आता खिळ्याला अडकवण्यासाठी याला लेसचाच वापर करून हुक तयार करायचे आहेत. आपण कवड्यांचे तोरण हे विकत आणत असतो, ते विकत न आणता घरच्या घरी खूप सोप्या पद्धतीने आपल्याला तोरण तयार करता येते. हवी अशी डिझाईन आपण तयार करू शकतो. मी याआधीसुद्धा खूप सुंदर सुंदर असे कवड्याच्या तोरणाचे व्हिडिओ दाखवलेले आहेत. त्याचबरोबर हिरव्या पानांपासून, हिरव्या ब्लाऊज पीसपासून आंब्याच्या पानाचे तोरण कसे तयार करायचे याचे व्हिडिओ दाखवलेले आहेत. हे पहा, येथे मी लेस घेतलेली आहे लाल कलरची. तुम्ही तुमच्या आवडीनुसार लोकर घ्या व त्या लोकरीला आपण तीस वेढे घेतलेले आहेत आणि त्याचे येथे आपण गोंडे तयार करायचे आहेत.
तीन बोटांमध्ये गुंडाळून आपण या पद्धतीने असे गोंडे तयार करायचे आहेत व साईडने कट करायचं. जे एक्स्ट्राचे धागे आहेत आपले ते सुद्धा आपण साईडने कट करून घ्यायचे आहेत व आपला हा गोंडा खूप छान असा मी तयार करून दाखवलेला आहे. याच पद्धतीने आपण असे दहा ते बारा गोंडे तयार करायचे. हे आपण तयार केलेली पट्टी आहे, त्यावरती आपण कवड्यांची आता डिझाईन तयार करूया. आपण ह्या कवड्या अशा डिझाईनमध्ये इथे शिवून घेणार आहोत व मध्ये हिरव्या मण्यांचा वापर करणार आहोत. पांढरे व लाल मणी वापरणार नाही आहे, ते असे एवढे खास दिसत नाहीत, त्यामुळे आपण इथे हिरव्या मण्याचाच वापर करायचा आहे. तुमच्याकडे गोल्डन मणी असेल तर त्याचाही तुम्ही वापर केला तरीही चालणार आहे. खूप सोप्या पद्धतीने आज आपण कवड्याचे तोरण तयार करत आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्किप करू नका, म्हणजे यामध्ये दिलेल्या ज्या छोट्या छोट्या टिप्स आहेत त्या तुमच्या लक्षात येतील. हे पहा, हे असे आपण संपूर्ण या पट्टीला डिझाईन करायचे आहे व मधोमध आपण इथे तीन फुले तयार करणार आहोत. व्हिडिओमध्ये पहा पुढे खूप सुंदर अशी कवडीची आपण फुले तयार केलेली आहेत. मैत्रिणींनो, मी आपल्या चॅनलवरती ताटावरचे खूप सुंदर सुंदर असे रुमाल तयार करून दाखवलेले आहेत व आपल्याकडे ज्या जुन्या बांगड्या असतात त्यांच्यापासून नवीन गोट कसे तयार करायचे याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. जुन्या बांगड्यांपासून तीन ते चार प्रकारचे दरवाजाचे तोरण मी तुम्हाला तयार करून दाखवलेले आहे, त्याचे व्हिडिओ चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा. हे पहा, या पद्धतीने आपण ह्या कवड्या अशा शिवून घ्यायच्या आहेत व त्या दोन कवड्यांच्या मधोमध आपण पुढच्या बाजूला हिरवा मणी शिवून घ्यायचा आहे. खूप सोपी पद्धत आहे. आपल्याकडे घरामध्ये ब्लाऊज पीस असतो, त्याचाच वापर करून मी हे तोरण तयार करत आहे. हे पहा, या पद्धतीने मी असं बसवलेलं आहे. आता आपण येथे एक फूल तयार करून घेणार आहोत. चला तर आपण फूल तयार करून घेऊया. तीन फुले एका शेजारी एक आपण असे मधोमध तयार करायचे आहेत, म्हणजे त्याची डिझाईन खूप छान आणि सुंदर दिसते. तुम्ही पाहू शकता, कमी वेळामध्ये व कमी खर्चामध्ये खूप सुंदर असे दरवाजासाठी तोरण घरच्या घरी आपण तयार केलेलं आहे. आत्तापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केलं आहे त्या सर्व माझ्या मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. हे पहा, हे असे आपण पाच कावड्या जोडून खूप छान असे फुलं तयार केलेले आहेत. हे आपले एक फूल तयार झालेले आहे. याच्या शेजारी आपण अजून दोन फुले तयार करायचे आहेत.
हे पहा, हे असे आपण या कवड्या व्यवस्थित शिवून घ्यायच्या आहेत. धागा आपण हा शिलाईचा घेतलेला आहे, चाहेरी धागा घेतलेला आहे इथे, म्हणजे आपले तोरण लवकर खराब होत नाही, बरेच दिवस टिकते. हे पहा, आपण इथे गोंडा तयार करायला घेतलेला आहे. हा असा आपण गोंडा तयार करूया. याची आपण डिझाईन करायची आहे आपल्या तोरणासाठी. आपण गोंडा शिवून घेतलेला आहे. त्यानंतर तीन गुलाबी मणी शिवून घेतलेले आहेत व एक कवडी त्यामध्ये गाठ मारून घेतलेली आहे धाग्याने. आता आपण येथे पांढरे तीन मण्यांचा वापर करणार आहोत व या सा तोरणासाठी आपण हे असे लटकन तयार केलेले आहेत, हे तुम्ही पाहू शकता. खूप सुंदर असे लटकन मी इथे तयार करून दाखवलेले आहे. हेच लटकन आपण संपूर्ण या पट्टीला खालच्या साईडला लावणार आहोत. हे पहा, हे आपले असे तयार झालेले आहे. आपण आता लटकन तयार करून शिवून घेऊया. थोडे थोडे अंतर सोडून आपण येथे तीन तीन इंच अंतर सोडून किंवा चार चार इंच अंतर सोडून हे लटकन बसवायचे आहेत. खूप जवळजवळ बसवायचे नाही आहेत, तुम्ही तुमच्या आवडीनुसार जवळ लांब असे बसवू शकता. हे पहा, हे असे आपण लटकन बसवलेले आहे. याच पद्धतीने संपूर्ण तोरणाला हे लटकन बसवून घ्यायचे आहेत. पाहू शकता या पद्धतीने असे. मैत्रिणींनो, मी आपल्या चॅनलवरती डेली यूजसाठी खूप सुंदर सुंदर असे मंगळसूत्र कसे तयार करायचे याचे व्हिडिओ दाखवलेले आहेत, तेही व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. हे पहा, या पद्धतीने आपण संपूर्ण तोरणाला हे खालचे लटकन बसवून घेतलेले आहेत खालच्या साईडला. खूप छान असे आपले दरवाजाचे तोरण आज तयार झालेले आहे. तुम्ही पाहू शकता, आपण विकत आणतो त्याच पद्धतीने तोरण घरच्या घरी तयार केलेलं आहे. आजचं हे कवड्यांचं तोरण तुम्हाला कसे वाटले मला कमेंट करून नक्की सांगा. दरवाजावर लावल्यावर खूप सुंदर असे दिसत आहे तोरण, तुम्ही पाहू शकता. कमी वेळामध्ये व कमी खर्चामध्ये खूप छान असे दरवाजाचे तोरण. व्हिडिओ पूर्ण पाहिलात यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद.